आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन. आज सगळ्या ज सगळ्या जगामध्ये आज पर्यावरण दिन साजरा केला जात आहे. हा एकोणीसशे बहात्तर पासून दिन साजरा करण्यात आला आणि पाच जानेवारी ते दहा जानेवारीपर्यंत संयुक्त राष्ट्रसंघाने एक मोठ्या आमसभेमध्ये ह्या दिनाचं महत्त्व सगळ्या जगातील देशांना सांगितलं. जवळजवळ देशातले, पूर्ण जगातले एकशे एकोणीस राष्ट्र एकत्र आले आणि त्यांनी पर्यावरणाबद्दल सगळ्यांना माहिती सांगितली. त्या काळी त्यावेळी आपल्या भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आमसभेत जे भाषण दिलं ते अत्यंत उत्कृष्ट असं ठरलं आणि जगाला एक मार्गदर्शक असं ठरलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज आपण जर वागलो असतो तर आजचा हा दिवस फार आनंदाचा दिवस असा साजरा करता आला असता. पण दुर्दैव असं की आपण त्याकडे लक्ष दिलं नाही. आपण ज्यावेळेस ज्या गोष्टी करायला पाहिजे, ज्या गांभीर्याने घेतल्या पाहिजे त्या घेतल्या नाहीत. पर्यावरणाकडे आपण अत्यंत दुर्लक्ष केलं. पाणी अत्यंत वाईट प्रकारे त्याचा वापर झाला. हवामान त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. प्लास्टिक अतिशय म्हणजे वाटेल तसं वापरण्यात आलं आणि त्याच्यामुळं आपल्या ह्या वातावरणाचं संतुलन बिघडलं, पर्यावरणाचं संतुलन बिघडलं आणि मोठमोठे मग पाऊस, अवर्षण, अति अति पाणी किंवा भूस्खलन असे मोठे मोठे आणि अरिष्ट आपल्यावर आले. आज जगातील सगळ्यात मोठं भयावह असं जर काही कोणतं हे असेल तर वातावरण, तप्त वातावरण. आज आपल्या जगाचं तापमानच खूप प्रमाणात वाढलं आहे. आता जवळजवळ भारतातलं, आपल्या नांदेडचं जर पाहिलं तर जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. हे तापमान येत्या काही वर्षामध्ये पन्नासच्या वर छप्पनपर्यंत, सत्तावन्नपर्यंत जाऊ शकतं आणि जेव्हा माणसाला आपल्याला जिवंत राहणं सुद्धा अशक्य होईल. ही परिस्थिती फार दूर नाही. आठ ते दहा वर्षामध्ये आपण तितका उच्चांक गाठू. तर म्हणून आज या पर्यावरण पाच जून पर्यावरणा दिनी मी सगळ्या नागरिकांना असं विनंती करू इच्छितो की आजच आपण हुशार होऊया, दक्ष होऊया आणि वृक्षारोपणावर आपण लक्ष जर केंद्रित केलं तर येणाऱ्या आठ ते दहा वर्षामध्ये हे वृक्ष मोठे होतील. वृक्ष आपल्याला फुकट आणि मोफत देऊन ते देऊन भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन देतील. वातावरणातला कार्बन डायऑक्साईड, मोनॉक्साईड सारखे विषारी वायू ते शोषण करून घेतील आणि आपल्याला सगळ्याच बाबतीत वृक्ष हे सहाय्य करतील. पाणी संतुलित प्रमाणात पडेल, हवामान संतुलित राहील, उष्ण उष्मांक वाढणार नाही आणि जमिनीतलं पाणी हे ते धरून ठेवतील. आपल्याला सगळ्या प्रकारचे जेवढे म्हणून उपयोगी वस्तू आहेत त्या आपल्याला वृक्षापासून मिळणार आहेत. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन की किमान एका कुटुंबात जेवढे आपण मनुष्य राहतो तेवढ्या तेवढ्याने एक एक वृक्ष जर लावला तर आज आपल्याला भारतामध्ये पाच हजार पर डोई वृक्षाची लागवड करणं आवश्यक आहे. तेवढी जरी नसली तरी प्रत्येकी आपण एक जरी लावलं तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण चांगलं होण्यास मदत होणार आहे. तर माझी कळकळीची विनंती राहणार आहे की सगळ्यांनी किमान या आता सात जूनला मृग नक्षत्र निघणार आहे, त्यावेळेस दिसेल जागा तिथे आपण एक वृक्ष प्रत्येकाने लावूया आणि हे ह्या ह्या वातावरणाला संतुलित करण्याचा आपण प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण जर आज दक्ष नाही राहिलो तर आपल्याला ऑक्सिजन विना आपल्या प्रत्येकाच्या पाठीवर जिवंत राहण्यासाठी ओटूचा म्हणजे प्राणवायूचं सिलेंडर पाठीवर घेऊन आपल्याला फिरावं लागेल. ही वाईट परिस्थिती आपल्याला येणार आहे आणि तापमानही भयंकर वाढणार आहे. कुठलंच जीवजंतू जिवंत राहणार नाहीत असं भाकीत केलं जातं, ते आपल्याला रोखता येईल. आणि वातावरण आपण जर संतुलित ठेवू शकलो तर आपण हे पुढचा येणारा काळ आपण सुखद घालूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.